ताडकळस Shingnapur रोडवर असा भीषण अपघात झालेला आहे. टोयोटाच्या फॉर्च्युनरनं टू व्हीलरला धडक दिलेली आहे. यामध्ये टू व्हीलर चालक गंभीर जखमी झालेला आहे. त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. सगळा आढावा आमचे प्रतिनिधी फेरोज पठाण यांनी घेतलेला आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपला Pbn news वार्तामध्ये. पूर्णा तालुक्यातील ताडकळस पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ताडकळस Shingnapur रोडवर खडाळ्या पाटीजवळ एक भीषण अपघात झालेला आहे. इथं अपघात एवढा जोरात झालेला आहे, परंतु सुदैवाने कोणालाही जीवितहानी झाली नाही आणि फॉर्च्युनर आणि छोटा हातीचा इथं अपघात झालेला आहे. आणि आजची ताडकळस पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लाईव्ह अपडेट आहे आणि इथं आपण बघतोय रस्ते एवढे चांगले झा झाले, परंतु ड्रायव्हरचा किंवा चालकाचा याच्यावर ताबा राहत नाही, त्यामुळे इथं भीषण अपघात होय. त्यामुळे आपण ड्रायव्हिंग आपली सुरळीत करावं आणि चांगल्या प्रमाणे ड्राय ड्रायव्हिंग करून असे अपघात टाळावे अशा चॅनलच्या माध्यमातून म्हणता येते. परंतु अपघात आपण बघितला इथं गाड्याचा हे हाल झालेला आहे, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि हे ताडकळस पोलीस स्टेशनला इथं येऊन स्पॉट पंचनामा केलेला आहे. आता या प्रकारे असे भीषण अपघात या रस्त्यावर होत आहे, त्यामुळे आपण कधी बी ड्रायव्हिंग करताना हे सुरळीतपणे आणि संयम ठेवून ड्रायव्हिंग करावी हे आपल्याला सांगू इच्छितो.